राजू यांच्या नेतृत्वाखाली आपण सहकारामध्ये काम करत आहोत माझ्या माझ्यासारख्याच्या सामान्य कार्यकर्त्याला म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि ते काम करतात लवकर भरती रद्द केलीच पाहिजे लवकर भरती केलेली भरती रद्द केलीच पाहिजे धन्यवाद मर्यादित जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या पुढे जिल्ह्यातील वेगवेगळ्या संघटनांच्या वतीनं हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे ही पतसंस्था मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी असलेली शिक्षकांची पतसंस्था आहे या ठिकाणी जे विद्यमान संचालक मंडळ आहे त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं नौकर भरती केलेली आहे या संदर्भात रितसर संचालकांनी संघटनांनी जिल्हा उपनिबंध न कार्यालयाकडे तक्रारी केल्या होत्या पण त्यांनीही कुठलीही खातरजमा न करता आज पतसंस्था ही पूर्णपणे संगणीकृत आहे संगणीकृत असल्यामुळं कर्मचाऱ्यांची आवश्यकता कमी आहे त्याचबरोबर वसुली ही ही माइंडेड पद्धत लागू केलेली आहे म्हणून त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते पुरेसे आहेत त्रेचाळीस वर्षापूर्वीची सेवा नियमाचा आधार घेऊन त्या सेवा नियमाला सर्वसाधारण सभेची मंजुरी नसताना कर्मचारी भरतीला दिसर मंजुरी नसताना डी आर सोबत संगणक संगणमत करून विद्यमान पदाधिकाऱ्यांनी ही नोकर भरती करू नोकर भरती केली आणि यामध्ये जवळपास एक कोटी वीस लाख रुपयाचा वीस एक कोटी वीस लाख रुपयाची माया जमा केलेली आहे आणि यामुळं या नवकर भरतीमुळं पथसंस्थेवर आर्थिक बोजा फार मोठ्या प्रमाणात पडणार आहे म्हणून जिल्ह्यातील सर्व जवळपास चौदा संघटनांनी स चौदा संघटनांच्या प्रतिनिधी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि ही नौकर भरती हनून पाडण्यासाठी वेळप्रसंगी आपल्याला या जिल्हा उपनि निबंधक कार्यालयाच्या पुढं अमरण उपोषण मोर्चा सुद्धा काढावा लागणार आहे या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचं जे उपनिबंधक कार्यालय आहे ते मोहम्मद तुगलकापेक्षा तिथले वाईट अनुभव वाई। आहेत सकाळी एकादेश करतात दुपारी एक करतात संध्याकाळी एका करतात हा सर्व जिल्हा पाहत आहे म्हणून इथल्या डीडीआरची चौकशी करून त्यांना निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी आमच्या सर्व शिक्षक संघटनांची आहे म्हणून हे आंदोलन इथं थांबणार नाही आंदोलनात सुरुवात झालेली आहे म्हणून जिल्ह्यातील सर्व सभासद बंधू भगिनींनी या आंदोलन आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि भ्रष्टाचारी मुजोर संचालक मंडळ मंदा, मंडळ बरखास्त करण्यासाठी सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन करतो धन्यवाद thank <laughs> you